क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मला माझ्या मातंग समाजातील लोकांना एक विनंती करायची की तुम्ही बिलकुल जे आपले नेते मंडळी आहेत, जे पुरोगामी विचारांचे आहेत, त्यांच्या बिलकुल नादी लागू नका. तुम्हाला जसं वागता येईल तसं तुम्ही वागा, परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपली ही खरी प्रगती ही शिक्षणानेच होणार आहे. परंतु होतंय काय माहिती आहे का, आपल्या समाजातील नेते मंडळी आहेत ना, हे दलालासारखे काम करतायत आणि यांचा एकच विषय असतो, फक्त धर्म सोडा आणि हे धरा ते धरा, मग तुमची प्रगती होईल आणि मग तुम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल, हे मिळेल, ते मिळेल. असं काही होणार नाही आहे. आज आपण बघतो भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून किंवा त्याच्या अगोदरपासून आपली परिस्थिती आहे तशी आहे. त्याला कारण म्हणजे काय, एकच नॅरेटिव्ह जे आपल्याला सांगितलं जाते, त्याच्या पुढे काहीच नाही आहे. खरं तर हे लोक आहे ना, त्यांचा अजेंडा चालवतात, त्यांना समाजाशी काही घेणं देणं नसते, त्यांना फक्त समाजाला दुसऱ्याच्या दावणीला बांधायचं असतं. तेव्हा मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे मातंग समाजाला की प्रत्येक मुलाला हे सांगायचं आहे की तू फक्त एकच कर बाळा, की शिक्षण घे, स्वतःची प्रगती कर. तुझी प्रगती झाली म्हणजे तुझ्या कुटुंबाची झाली. आणि ज्यावेळेस एखाद्या कुटुंबाची प्रगती होती, तसेच मांगवाड्यामध्ये समजा अनेक म्हणजे मांगवाड्यामध्ये जर समजा सगळ्यांनीच हा जो नियम पाळला तर अख्ख्या मांगवाड्याची प्रगती होईल. एक कुटुंब सुधारलं, त्याचं बघून दुसरं कुटुंब सुधारणार, त्याचं बघून तिसरं कुटुंब सुधारणार, तेव्हा मांगवाड्याची सगळ्यांची परिस्थिती बदलणार. परंतु हे लोक जे नेते मंडळी आहेत ना, ते आपल्याला नेहमीच काहीतरी वेगळं सांगत बसणार, जुन्या गोष्टी उकरत बसणार, असंच झालं तसंच झालं. अरे याच्या पुढे काय आहे का नाही? सध्याची परिस्थिती बघा, आज स्पर्धेचं युग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जगता आलं पाहिजे, पुढं जाता आलं पाहिजे. परंतु त्या गोष्टी कधीही सांगणार नाही, नेहमीच त्याच नॅरेटिव्हमध्ये आपल्याला अडकून ठेवले आणि आपली माथी भडकवण्याचं काम चालू आहे. त्यामुळे मला प्रामाणिकपणे सांगायचं, ह्या असल्या लोकांच्या मागं झेंडा घेऊन उतरण्यापेक्षा घरात बस, पुस्तक घे, शाळेत जा, चांगला अभ्यास कर, स्पर्धा परीक्षा आहे त्या दे, पुढे भरपूर आयुष्य पडलेले आहे. ह्यांच्या नादी लागलं ना वाटुळच झालं, कारण आतापर्यंत तेच होत आलेलं आहे. आतापर्यंत ह्या लोकांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला? काहीच नाही. अन्याय झाला, अत्याचार झाला, अरे बस कर भाई, बस कर, आता आता लढायला शिक, नाहीतर नेहमीच ते आहेच डोक्यामध्ये. आणि काय होतं माहिती आहे का, हे लोक असे नॅरेटिव्ह आपल्या डोक्यामध्ये टाकतात ना, तर आपण काय करतो, एखाद्या धर्माचा असेल, एखाद्या जातीचा असेल, एखाद्या लोकांचा असेल, द्वेष करायला लागतो.
आणि मग तो तेच एक डोक्यात राहतं आपल्या की नाही बाबा, यांनी असं केलं होतं, त्यांनी तसं केलं होतं. आजही शाळेत जाताना आपण बघा, लहान असताना आपण ज्यावेळेस एखाद्या शाळेत जातो ना, एखाद्या वर्गात बसतो, त्यावेळेस आपण ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही आहे. पण जसं जसं मोठं होतो तसं तसं या लोकांच्या सहवासात येतो, यांचे विचार ऐकतो ना, तर आपली मेमरी पूर्ण बदलून जाते. त्यामुळं मला एक सांगायचं की बाबा, ह्या असल्या लोकांच्या नादी लागू नका. आपल्याला माहिती काय करायचं ते. त्यामुळे प्रत्येक मुलांनी काय केलं पाहिजे की ह्यांच्या नादी न लागता शिक्षण घेतलं पाहिजे आणि स्वतःची प्रगती केली पाहिजे. स्वतःची प्रगती झाली, कुटुंबाची प्रगती झाली, आपोआप मांगवाड्याची प्रगती झाली. क्रांतिकारी जय लहूजी, जय अण्णा.